नमस्कार, मी स्वप्नील पवार आणि आपण पाहताय Barshi News Report. आज आपण आलेला आहे पिंपळवाडी येथील चांदणी धरणावरती, जे काल झालेल्या पावसामुळं जवळजवळ पूर्णपणे भरलेलं आहे. आपण चित्रामध्ये पाहू शकता, या धरणाचे पूर्ण जवळजवळ चोवीस ते अठ्ठावीस दरवाजे आहेत ते पूर्णपणे उघडले आहेत. रात्री झालेल्या अवकाळ्या पावसामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाय पाऊस पाऊस झाल्यामुळं या ठिकाणी पूर्णपणे दरवाजे उघडण्यात आले आहेत. या ठिकाणचे दरवाजे पूर्णपणे मॅन्युअल असल्यामुळं या ठिकाणी पूर्ण दरवाजे उघडण्यात आले आहेत. इथून पुढं जे पाण्याचा प्रवाह पुढं जात आहे ते ब्रह्मगाव येथील पुलावर पाणी जात असल्यामुळे पूल पूर्णपणे बंद बंद असून वाहतूक व्यवस्था या ठिकाणी अडथळा निर्माण झालेला आहे. आपल्यासोबत कॅनलचे निरीक्षक आहेत, आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, रात्री झालेल्या पावसामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी आलेलं आहे, तर काय सांगाल याबद्दल सांगाल याबद्दल?
रात्री मोठ्या प्रमाणावर परांडा तालुका आणि धरण परिसरात पाऊस झाला. त्यामुळे भरपूर पावसामुळे अठ्ठावीस स्वयंचलित दरवाजे, त्यापैकी पूर्ण स- स्वयंचलित दरवाजे ओपन होऊन द- धरणाच्या त्या चांदणी द- नदीमध्ये अठ्ठेचाळीस हजार पाचशे एक्क्या एक्क्याण्णव क्युसेसने विसर्ग चालू आहे आणि वरून अजून येवा भरपूर आहे, त्यामुळे अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे.
अ, समोरील जे काय रहिवासी आहेत त्यांच्यासाठी साठी असं रेड अलर्ट वगैरे असं काही सांगितलेलं आहे?
हो हो सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. परांडा तालुका अ, पूर नियंत्रण परिस्थिती व अ, स- सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
जर गावामध्ये जर पाणी शिरलं तर त्यासाठी असं काही बचाव टीम किंवा असं काही उपाययोजना सरकारनं राबवली आहे का यासाठी?
हो हो माननीय तहसीलदार साहेब अ, सतर्क आहेत, संपूर्ण टीम सतर्क आहे आणि अ, संपूर्ण यंत्रणा बचाव कार्यासाठी सज्ज आहे.
तू- तुम्ही काय माळावर काय तिथे येणार आहे?
अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी पाहत राहा बार्शी न्यूज.